Innovation is the ability to change, to transform, and academic innovation begins here. We are at the forefront of excellence, creativity, technology. We create leaders, leaders that pursue their vision with a passion that knows no bounds, leaders that enthrall. Creating the future is one decision away. Are you ready to transform? Are you ready to transcend even the furthest of horizons? Where is your horizon? We are Podar.
विंचुरी दळवी येथे नाथषष्ठी साजरी. अभंग, गवळणी आणि भक्तिगीते कार्यक्रम संपन्न. विरचुरीत दुमदुमला हरिनामाचा गजर. वारकरी संप्रदायातील संत शिरोमणी संत एकनाथ महाराजांनी ज्या दिवशी समाधी घेतली तो दिवस फाल्गुन वैद्य षष्ठी म्हणून ओळखला जातो. या दिवशी पैठण या गावी समाधी उत्सव होतो. त्यावेळी भरणाऱ्या यात्रेला लाखोंचा जनसमुदाय नाथांच्या समाधी दर्शनाला येऊन नतमस्तक होतो. याच नाथषष्ठीचे निमित्त साधून विंचुरी दळवी येथे हरिनामाचा गजर करण्यात आला. विंचुरी दळवी येथील विठ्ठल वराडे यांच्या निवासस्थानी भजन संध्या कार्यक्रम संपन्न झाला. श्री एकनाथ महाराज हे प्रसिद्ध मराठी संत. ज्या दिवशी ते समाधिस्थ झाले तो दिवस षष्ठी तिथी होता, म्हणून वारकरी संप्रदायात या दिवसाला जास्त महत्त्व आहे. या निमित्ताने पंचपदी, रूप पाहता लोचनी, जय जय रामकृष्ण हरी आदी मन हाती आवडे देवाचे प्रकार, एकनाथांचे भारूड, देवांचे अभंग, गवळणी भजनी मंडळींनी सादर केल्या. त्यानंतर आरती करण्यात आली. विठोबा भोर, बाळासाहेब झाडे, शिवाजी दळवी, तुळशीराम कोकाटे, विठ्ठल वऱ्हाडे, ज्ञानेश्वर वऱ्हाडे, बाळू दळवी, चंद्रभान दळवी यांनी पंखवाद व हार्मोनियमच्या साथीने अभंग भजन गायले. हरिनामाच्या गजराने परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी राहुल वराडे, मनोज कुवर, संदीप जाधव, रोहिणी कुवर, माधुरी वराडे, पूनम जाधव, पूनम वराडे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी बाळासाहेब शिंदे, KVR news 24 तास.